हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आज आ- परत एकदा अवनीचा व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासाठी. अवनी तर तुम्हाला माहिती आहे, आगाऊपणा तर करतीच करती, सगळंच करती. तर आता तिला असं पण झालं आहे की आम्ही म्हणजे दुसऱ्या कोणाचं बाळाचं नाव घेतलं की तिला इतका राग येतो ना, अ, घेतल्यानंतर विचारू नका, अशी फुगून बसते. तर अ, त्याच्यावरतीच व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतं व्हिडिओ. तर चला बघूया. तुझं काय रे?
मी ना खेळते ताक पिते.
खेळते आणि ताक पिते.
आता झोपा बाळा.
आत्याने का हाकललं तुला? आत्याने का पाठवून दिलं तुला?
आता आत्याकडनं मी आता कट्टी घेऊन आत्याने ना कुणाला घेतले, चिंटूला घेतला तर आत्यासोबत कट्टी घेऊन.
हा का?
हा.
का बरं घेतलं चिंटूला?
पण मी मी पण ना छोटी अजून, मला नाही घेतलं म्हणून.
मग ते चिंटू मोठा आहे का?
हा.
आणि तू काय छोटी आहे का? कोण छोटं आहे, कोण मोठं आहे?
बाय.
कुठलं बाळ?
ते चिंटू छोटा बडा, अजून मी छोटी अजून.
आणि तो चिंटू?
छोट
चिंटूला चालायला येतं का?
मोठा होता तो.
चिंटूला चालायला येतं का?
नाही.
मग तुला चालायला येतं का?
मग तू छोटं कोण झालं मग?
येतं ना?
चिंटू झाला का तू झाली?
मग छोटं कोण आहे मग?
छोटी झाली.
छोटं कोण झालं, चिंटू झाला का तू झाली?
छोटी झाली.
चिंटूला चालायला येतं का? नाही ना. चिंटू लहान आहे, चिंटू लहान आहे.
नाही, ती छोटा नाही बोला.
मी पण घेतलं होतं त्याला, चिंटूला. किती गोड आहे तो.
मग तुमच्या सोबत बी कट्टी घेणार आहे.
मम्मीने पण घेतलं होतं चिंटूला, आरुषने पण घेतलं होतं.
मी पण कट्टी.
तू नव्हतं घेतलं का चिंटूला? इकडे अवनी,
बाबांनी पण घेतलं होतं. यश मामाने पण, आई आईची पण, आईला बी पण
ऐक ना, इकडे इकडे ए अवनी इकडे ना.
ऐक ना बाळा, बाळा
बाबा मी आहे ना आता.
अगं इकडे तर ये तू.
आरुष बाळा, आरुष बाळा, ए बाळा, आरुष बाळा, आरुष बाळा, बाळा इकडे रे, तुला बघ खाऊ देते मी बाळा. काय आरुष बाळा, तुला आपण मी खाऊ देते हा उद्या. तू बाळ आहे ना माझं.
काय ग अवनी? अवनी होय ग.
मम्मी सोबत करते.
का ग?
तू त्याला बाळ बोलणार ना, करते गेलं मी तुला.
तू पण माझं बाळ आहे ग बाळा, तू पण माझं बाळ आहे.
ये बाळ.
मी बाळ आहे मम्मीच, आलो मी मम्मी पाशी,
हे पण एक बाळ आहे माझं. अरे बापरे, लय मोठं बाळ आहे.
मी पण बाळ आहे मम्मीचं.
नाही तुम्ही
आता त्या चिंटूला पण आणणार आहे घरी आम्ही.
कुठं आहे?
मस्त त्याला खायला देणार आता
आम्ही ना तुम्हाला फेकणार आहे आता उद्यापासून.
उद्यापासून.
मम्मीला ना फेकणार, तुम्हालाच फेकणार आहे.
तुला तो चिंटू नाही आवडत का?
नाही,
का बरं?
तो मला लढतो माझ्याकडनं, असं कट्टी करतो,
तुला का कट्टी करतो तो? मी त्याला सांगतो तुझ्यासोबत छू धरायला मग.
बट्टी धरायला, बट्टी.
हम्म
अशी बत्ती करते,
हा बट्टी, अशी बट्टी
हम्म.
अशी मग अशी का बत्ती तुझ्या पत्ती.
बट्टी बट्टी.
आणि आम्ही त्या ह्याला पण आणणार आहे, त्या पांडेला,
ते
पांडे
वरचा नाही का ते आलिशाचा भाऊ, त्याला पण घेऊन येणार आहे. गाडी दे ए, त्याला गाडी देणार खेळायला आम्ही.
ते दोन बोल. अजून तुला पण, अजून त्या चिंटूला पण. नाही, तो माझ्यासोबत खेळतो नाही.
कोण आता तर म्हणली मी नाही तुला नाही
चिंटू
आता बट्टी झाली हो, आता बट्टी झाली.
घ्यायचो, आता बट्टी झाली का?
आता बट्टी झाली है ना.
अशी
मग मग फ्रेंड झाले ते आता है ना.
बो देवर आवाज आहे का बघतो, देवर आवाज आहे का बघ. हा
आई मालिश करतीये तिला.
बघ आहे का, जा आवाज दे, दे आवाज त्या बाबांना. हळू वर नको चढू, वर नको चढू, इथनंच दे ना दातो आवाज. अगं वर नको चढू, खाली खाली उतर, खालनच आवाज दे. हा दे आवाज,
बाबा
हा दे आवाज. विचार कुठे
चिंटू कुठं आहे?
जेवण करतो, जेवण जेवण करतो तो. हा त्यांच्या आता आता तिची छू झाली त्यासोबत, नाही तेवढ्या ती म्हणत होती कट्टी मी त्यासोबत. हा अशी छू झाली आता तिची, बट्टी झाली त्यासोबत.
आशी बत्ती बोला बत्ती,
<laughs>
तिची आई पत्ती.
बट्टी बोला बट्टी. हा बाबा आणते ना तुला ते.
नाही बत्ती.
हा आता आला ना चिंटू, आपण त्याला ठेवून उद्या उद्या पाठवा मला,
उद्या पाठव.
<clears throat> उद्या पाठवा. घेऊन येते का?
हा, उद्या घेऊन ये त्याला. हा, आम्ही लय लाड करणार, पण त्याला पप्पी घेणार मी त्याची.
नाही घेणार तुम्ही किती पप्पी घेणार ओवळी ओवळी. मग मम्मीला बी पप्पी घेणार तुम्ही आणि तू दादाला मला बी नाही घेणार.
मी मी चिंटूची पप्पी घेणार, अशी पप्पी घेणार चिंटूची मी. कोणाला?
तुम्हाला.
अं?
तुम्हाला तुम
तू घेणार का ग चिंटूची पप्पी? आले सांग.
मग.
हो मम्मी पण.
तुम्ही तरी भेटतात माझ्यावर, मम्मी भेटत असे.
भीती का तू?
हा.
तुझी घेऊ का पप्पी मी? हा होय ग अवनी, तुझी घेऊ का पप्पी? ये मला पप्पी दे इकडे, इकडे बाळा. बाळा मला पप्पी दे ना, पप्पी दे ना मेरे को. जल्दी आओ इधर, पप्पी दो मेरे को. चिंटूची पप्पी घेऊ का? तू नाही देते मला पप्पी. आणि चिंटू
तुला बी मला.
आरू दादा तू पण दे रे मला पप्पी.
किती मार खाएंगे तू मार, किती मार खाएंगे, कितनी मौत मौत मारूं तुला तुमको मारूंगी.
हम्म, हम्म, हम्म. काय शिकवतात तुला मॅडम सांग ना त्याच्यामध्ये?
A B C D F G H
Net ball.
A B C D F H H.
हे दांडका दे माराय तुला, बरोबर आणलाय तू, बरोबर आणलाय तुला मारायला. आण सोडायला तर बघ कसा दणका देतो तुला. चिंटूलाच घेऊन येणार आम्ही तुझी मी पप्पी घेणार, अशी पप्पी घेणार चिंटूची.
मग तुम्ही भूत दिसेल.
कोणाला भूत दिसेल मला? किती छान दिसतो, गोड गोड असं एकदम चिंटू.
तो मला पप्पी घेतो असं.
कसो कोण घेत, कोण घेत पप्पी?
आता इथं पप्पी घेतो मग आता करतो.
मी का?
हा.
मी घेतो ना. लांब लांब तसं नाही करायचं. हा जेवले का विचार, जेवले का तुम्ही सगळे? नीट नीट. तर आहे ना तिला बिलकुल आवडत नाही असं नाही का, म्हणजे तिच्यासमोर जर एखाद्या लहान मुलाला जर आम्ही कुणी घेतलं, कुणीही पण, म्हणजे मी किंवा दीक्षानी किंवा माझ्या बहिणीनी, माझ्या आईनी, तिच्या बाबांनी, आईनी, कुणाला पण घेतलं ना की तिला एवढा राग येतो की ती फुगूनच बसते. आता अं, माझ्या एक बहिणीचा पोरगा येतो चिंटू म्हणून, लय गोड आहे, आम्ही सारखं घेतो त्याला नाही म्हणजे तो दिसला की घेतो. आणि ती त्या त्या पिरियडला ती तिथंच असते. मग तिला एवढा राग येतो ना, कुणी पण घेऊन द्या, आरुषनी, मी, हिनी, कुणी घेऊन द्या, मग ती अशी फुगूनच बसणार, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत, मी कट्टे तुमच्यासोबत, असं बोलते ती. मग आता तसंच झालं. आता आम्ही चिंटूला घेऊन येणार आहे आमच्या घरी आणि आम्ही त्याच्यासोबत आणि आणि आम्ही होली खेळणार आहे, होली त्याच्यासोबत कलर लावणार त्याला चिंटूला.
कधी दोन दिवसांनी येणार होली.
हा
असे लावणं छोटच
काय
असं होली हो चिंटूला.
होली लावणार का? हम्म. अगं एवढं पुढं का चालली? लांबून बोल ना.
मैं ना ऐसे करती हूँ.
कशी करते ती का?
ए बघा, ऐसे
हम्म हम्म बोल श्री स्वामी समर्थ.
पहले ऐसे स्वामी समर्थ.
श्री समर्थ. हम्म गुड. आले ए खाली कुठे इथनं दावा देते लोकच खाली चालले. किती वाजले आता? रात्री झाली.
अरे तू नको
वर नाही, वर नाही चालायचं. इथनं आवाज दिसतोय ना तो.
चढते ना,
कशाला चढती? टोक टोक चिंटू बघ, चिंटू बघ, टोक चिंटू,
दाखव. हा
चिंटू
येतो
या.
चिंटू. हा नुसते चिंटूच बोलते.
द्या आवाज. दिसतोय का चिंटूला? चिंटू वाकू नको.
चिंटू
चिंटू जेवलाय का? बोल त्याला, जेवला का तो? जेवला तो.
एवढी प्रेमाने बोलायला
त्यांची बट्टी झाली, बट्टी
अशी
बट हा बट्टी झाली ती असते त्या त्या
बत्ती कर त्याला,
बट्टी बट्टी कर, दोन बोट त्याचे पण पुढे कर. हा
बत्ती
बट्टी झाली.
तुझी आणली पट्टी.
चिंटूला घेऊन जाते का घरी?
तू ये ना,
उद्या उद्या येते म्हणा, उद्या उद्या घेते सांग.
उद्या घेते.
उद्या सकाळी मी शाळेत ना आले ना मग मी त्याच्या
हा मी शाळेत नाही आले ना, खाऊ देते तुला.
मी येते तिकडे खेळायला. खाऊ दे त्याची.
तुम्ही खाल ना?
काय आणणार सांग त्याला.
एवढं मोठा चिप्स आणला मी.
चिप्स आणणार आहे चिंटूला. चिंटूला तुझ्यासोबत फिरायला घेऊन जाते, जाते घेऊन.
स्विमिंग
स्विमिंग पूल मध्ये डुबतो त्या
स्विमिंग पूल मध्ये डुबल तो.
बेबी आहे ना आता,
नाही डुबत
दुखतो ना.
नाही. मी
पप्पा आहे ना म्हणा आमचे.
माझे पप्पा आहे ना, हे मला पकडतात ना.
करते म्हणा, लय लाड करते. हम्म.
हा
चिंटू छोटा बेबी आहे ना,
हा
आवडतं ना चिंटू? आवडतं ना? घेऊन जा उद्या.
माझ्याकडनं बॅट आहे, त्याला चालेल चालेल त्याला पा बॅट
त्याला बॅट चालेल का दिल्यावरती असं म्हणते.
असं मारतो त्या.
हा मग कशी आमच्यासोबत खेळत होता तो.
त्याचा व्हिडिओ बघ कसा.
हम्म चला हा बघते काय म्हणते.
माझ्याकडनं मी ना माझं खेळणं घेते, तुला देते अजून.
त्याला सोड तू. हा हा बघतोय ना तो पण. गुड नाईट कर बाळाला.
Good night. मी ना कपडे घालणार दिसले.
गुड नाईट. आता मी नाईटचे कपडे घालणार म्हणते.
नाईटचे कपडे बघ, नाईटचे बघा आता माझे नाईटचे कपडे बघा बघा.
बाय कर बाळाला, बाय कर. बघा बघा बघा. अगं वर नको सोडू, तुम्हाला भीती वाटते बाबा. अगं बाय कर, बाय कर चिंटूला बाय कर.
बाय.
उद्या भेटू.
कपडे.
गुड नाईट बोल.
Good night.
Bye. अहो दीदी म्हणले, बापरे तुला दीदी म्हणले तुला. हो दीदी म्हणले तर एवढी खुश होते.
Bye. Good night. Bye bye.
हा उद्या येते म्हणा. स्कूल मधनं आले ना की येते म्हणा मी तिकडं.
मी क्लूस मधनं आलो ना येते.
हम्म बाय.
बाय.
<laughs> बघ बाय करतोय तो, तुला बाय करतो बघ, तो बाय करतोय तो तो.
बाय.
<laughs> उद्या उद्या घेऊन जा त्याला चॉकलेट घेऊन जा उद्या बाळाला, मी तुला देतो. हा त्याला घेऊन जा खाऊ.